खिद्रापूरमधील राजेंद्र पाटील यड्रावकर सोसायटीची वार्षिक सभा खेळीमेळीत. खिद्रापूर तालुका शिरोळ येथील श्री राजेंद्र पाटील यड्रावकर विकास सेवा सोसायटीची दुसरी वार्षिक सर्वसाधारण सभा जैन संस्कृती हॉलमध्ये खेळीमेळीत संपन्न झाली.
अहवाल विषय पत्रिकेचे वाचन चेअरमन हिदायतुल्ला मुजावर यांनी केलं. पहिल्याच वर्षी संस्थेमार्फत 2.75 कोटी कर्ज वाटप केलं. संस्थेला पहिल्याच वर्षी 30,000 नफा झाला असून पुढच्या वर्षी सभासदांना 13 ते 14% लाभांश नक्की देण्यात येईल, असं चेअरमन हिदायतुल्ला मुजावर यांनी सांगितलं. प्रस्तावना व स्वागत डॉक्टर जिनेंद्र कागवाडे यांनी केलं. सभासदांनी विविध विषयांना एकमताने मंजुरी दिली. यावेळी संचालक मंडळासह सभासदांनी सभेसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी गुलाब मुजावर, द्वारपाल लडगे, भीमराव कुलकर्णी, बाळासो शिरगुप्पे, शकील आलासे, दयानंद खानोरे, बाबासू मुजावर आदी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार रुस्तुम मोकाशी यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.